आईला कोणी बघितलंच नाही ना? इथं आहे काय? इथं नाही, कुठं गेली? तर मागातच पडतंय काय नाही पैंज. ऐ ऐ उठ.
हम्म. तू?
हा.
अरे तू इथं काय करतोयस?
काय करतोय म्हणजे? आलोय तुला भेटायला.
तू या, अरे मी अशीच पैंज लावली होती. तू काही येडाबिडा झालाय का? तुला कुणी बघितलं तर नाही ना?
मला नाही माहिती, पण पैंज पण लावायला लावली होती तुला, पण दमच बघायचा होता दाखवला.
अरे पण तुला थोडं तरी कळायला पाहिजे ना, माझ्या घरच्यांनी बघितलं तर. तू जा बरं इथनं, नंतर बोलू आपण ह्या विषयावर, जा तू.
बघ ते बघितलं बघितलं, एवढं काय तू काय टेन्शन टेन्शन घेते?
अरे तू येडा आहे का? टेन्शन नको घेऊ, कसं मग हानतीला घरचे. तू जा बरं, आपण नंतर बोलू ह्याच्या विषयावर, जा तू.
नाही जायचं मला.
अरे तुला कळतं का कुणी बघितलं तर? तू जा ना यार.
ए गप गप. तू इथं आलोय मी एवढं लांबून आणि तू ते प्रेमात सोडून अशी चिडचिड करणार आहे का?
अरे इथं कसं प्रेमाचं बोल, मला टेन्शन आलंय, आता येतील पप्पा राव, तू जा बरं इथनं.
तू जर अशीच म्हणत राहील तर मग मांडी घालून बसणार.
अरे तुला कळतं का?
तू 2 मिनिटं बोल प्रेमाने, लगेच जाईन मग.
बघ कोणाच तरी आवाज येतो. अरे काय प्रेमाने बोलू मला, तू जा ना यार, मी तुझ्याशी बोलतो, तू जा तर.
नाही जाणार आता.
तू येडाबिडा झालाय का?
अरे काय लोकांचं घर होतं, मामाचं तर घर आहे.
मामाचं घर जरी असलं तर मी एकटी आहे, सगळ्यांना माहिती. तू कसं काय घरी येशील? रानात जाशील ना मग.
मग आलतो मग चहा प्यायला. पण तुला ही पैंज लावायच्या आधी कळायला पाहिजे होतं.
बरं तू अरे बरं बाबा, चुकलं माझं, तुझंच बरोबर, माझं चुकलं. तू कशाला यायचं बरं लगेच?
अरे पण तू बोलणार नाही प्रेमाने?
कसं पण तू जा रानात, मी तुझ्याकडे येते, तेव्हा बोल आपण. जातो इथं ना.
इथंच बोलायचं मला.
तू येडा झालाय का?
येडाचे तुझ्या प्रेमात.
तुझ्याशी ना बोलणंच चुकीचं आहे. तू जातो का आता इथनं?
नाही जायचं मला.
बस मग इथंच. आल येऊ दे सगळ्यांना, खा मारण कळू दे, म्हणजे लग्न तर लय आमचं राहिलं, आपल्याला बोलणं पण मुश्किल व्हायचं.
कस काय कळू दे? मी सांगा हिनीच बोलून घेतलंय म्हणून मेसेज येत माझ्याकडून.
तू आता असं करणार का? म्हणजे मी झक मारली का तुला मेसेज करून?
अरे पण तू एवढी का तापती? काहीच नाही होणार ना. तू
अरे यार ऋषी, मी तुला प्रेमाने सांगते यार, तू खरंच जा, मी तुझ्याशी येते ना बोलायला.
नाही आल्यावर?
येते बोलल्यावर.
नक्की?
हो मग.
प्रॉमिस कर मग येईन.
अरे प्रॉमिस, मी येणार, पण तू टेन्शन, तू असं डायरेक्ट घरी नको येत जाऊ यार.
कधी? कधी येणार?
आता उद्या कॉलेजवर भेटणारच ना आपण, मग तेव्हा भेटू आपण.
हा.
जा आणि तू जा, मी बोलले ना तुला, येणार तर येणार भेटायला.
अरे जातो ना, तू लय गडबडला का? तू 2 मिनिटं पण सुखाने बसून द्याय ना.
हो ना, ये घरी सगळे असताना ये ना, चहा पाणी सगळं करते, ठीक आहे?
मग त्यांचा काय उपयोग मग करते नुसता.
त्यापेक्षा मग डायरेक्ट घरी मागणी घालायलाच आहे ना, मग लग्नच करू.
मग त्यासाठी चालतो आता. मग तुला कुठं दम निघतोय आणि जाण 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 करते आस.
आता आलता का? तू एकटा मागणी घालणार आहे का?
आणि त्याला काय मामाच रे आपला.
मामाच आहे का? आधी जा, काय ते आपलं कॉलेज तर कंप्लीट होऊ दे, मग बघू लग्नाचं.
बरं उद्या येणार आहे का नक्की?
येते बाबा मी, तू जा आता. हम्म?
जाऊ का?
हो.
हे हस एकदा.
जा आता.
बरं नव्हती हसत, तीच बरी होती. जाऊ का?
जा.
नाही जायचं.
अरे यार जा ना ऋषी, खरंच कोणी आलं ना तर लय प्रॉब्लेम आहे. जा आपण भेटेल ना, प्रॉमिस.
नाही भेटले हो मग जातो मग.
हा जा.
जात नाही जात. बरं चाललोय. ए.
बापरे, हा मुलगा पूर्ण मॅड झालाय, मॅड. बापरे, ह्याला आता परत आता का अजिबात कोणतीच पैंज लावायची नाही. मी तिथं आतमध्ये जाऊन बसते.